shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सात मार्च दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि आज आलेली आहे भागवत एकादशी. वारकरी संप्रदाय भागवत एकादशी नियमाने साजरी करतो. विष्णुदेवांचे भक्त पण भागवत एकादशीच्या दिवशी उपवास ठेवू शकतात. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून बहुतेक विष्णू भक्त दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम आणि श्रद्धेने केलं जातं. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षप्राप्ती होते असं म्हणतात. भागवत एकादशीला केलेल्या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्नान आणि दान या सर्वापासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळते अशी मान्यता आहे. एवढं अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही सेवा व उपासना करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. बघा, आज आलेल्या भागवत एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व समस्या नष्ट होतील आणि तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती नेमकी कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. आणि म्हणूनच जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, पैशाची चणचण कायम राहत असेल, अनावश्यक खर्च तुमच्या घरामध्ये होत असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल आणि तिचा आजारपण काही केल्या दूर होत नसेल, नकारात्मकता असल्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कुटुंबातील सदस्यांमध्ये एकोपा नसेल तर हा उपाय नक्की करून बघा. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये खूप फरक जाणवेल. मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते की एकाच उपायामध्ये घरामध्ये फरक जाणवत नाही आणि बऱ्याचशा कमेंट येतात की ताई आम्हाला या उपायामुळे काहीच फरक वाटला नाही. तर बघा, कोणताही उपाय करत असताना श्रद्धेने, विश्वासाने आणि सातत्याने करायला हवा. प्रत्येक विशिष्ट तिथींवरती हा उपाय सातत्याने केल्यामुळे तुमच्या घरामध्ये निश्चितपणे फरक जाणवतो. घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होते आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा तुम्ही प्रत्येक एकादशी तिथीला करू शकता. बघा, महिन्यातनं दोन एकादशी तिथी येतात, या दोनही एकादशी तिथीला नित्यनियमाने हा उपाय करून बघा. घरामध्ये तुम्हाला निश्चितपणे फरक जाणवेल आणि तुम्हाला त्याचं शीघ्र फळ देखील प्राप्त होईल. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ. बघा, देवी लक्ष्मी ही घरामध्ये धनधान्य तर आणतच असते, पण यासोबतच ती सुख समृद्धी सौभाग्य देखील घेऊन येत असते. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये असलेली नकारात्मकता, अलक्ष्मी संपूर्णपणे घालवण्यासाठी हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे.
एकादशी ही तिथी श्रीहरी श्री विष्णूंना समर्पित असते आणि जो कोणी त्यांची सेवा उपासना घरामध्ये करेल त्याच्यावरती देवी लक्ष्मीची अखंड कृपा राहते आणि त्याच घरामध्ये ती अखंड स्थिर निवास करते. म्हणूनच हे उपाय करून आपल्याला देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. बघा, या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर पंती घ्या आणि त्या पंतीच्या खाली छोटीशी प्लेट घ्या, जेणेकरून त्या पंतीमध्ये आपण ज्या वस्तू जाळणार आहोत त्यामुळे पंती गरम होऊ शकते. आणि हे मातीचं भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे, त्यामुळे थोडीशी मोठी प्लेट घ्या किंवा तुम्ही ताम्हण घेऊ शकता. आता या मातीच्या भांड्यात किंवा पंतीमध्ये सगळ्यात आधी तुम्हाला अख्ख्या अखंड अक्षता टाकायच्या आहेत आणि त्यावरती सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या भीमसेनी कापराच्या वड्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, कारण यामुळे भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या बराच वेळ जळतात. आता त्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. बघा, लवंगा ह्या फूल असलेल्या घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात किंवा इतर उपायासाठी वापरलेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाहीत. यासोबतच चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती नकारात्मकता घालवते. जर घरामध्ये पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल. चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि यासोबतच तुम्हाला चिमूटभर थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ह्या सर्व वस्तू पकडायच्या आणि त्यानंतर घरातील सर्व सदस्यांवरून ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. विशेषतः घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, तिचा आजारपण काही केल्या दूर होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरून घ्या. घरामध्ये आल्याबरोबर एखाद्या व्यक्तीची चिडचिड होत असेल, कारण बाहेर असलेली नकारात्मकता त्या व्यक्तीसोबत घरामध्ये येते आणि त्यामुळे ती व्यक्ती घरात आल्याबरोबर चिडचिड करायला लागते, प्रत्येक व्यक्तीशी रागाने बोलू लागते. त्यामुळे त्याच्याभोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी देखील तुम्ही त्या व्यक्तीवरून ह्या सर्व वस्तू सात वेळा उतरून घेऊ शकता. अशाच प्रकारे आपल्या स्वतःभोवती देखील बरीचशी नकारात्मकता असते, ज्यामुळे आपली स्वतःची देखील चिडचिड होत असते. घरातील व्यक्तीवर आपण राग व्यक्त करतो, त्यामुळे आपल्याभोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी स्वतःवरून देखील ह्या सर्व वस्तू सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या मातीच्या भांड्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आणि तुम्हाला तो कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. बघा, हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर मग थोड्या वेळासाठी मातीचं भांडं देवघरासमोरच ठेवायचं आहे. कापूर जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा किंवा shreeswamisamarth या मंत्राचा जप करू शकता, कारण आज गुरुवार देखील आहे. तर त्यानंतर मातीचं भांडं तिथून उचलायचं आणि आपल्या घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं. फिरवत असताना shreeswamisamarth किंवा सांगितल्याप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत ते मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. घराचा कोपऱ्यानं कोपरा हे मातीचं भांडं फिरवा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. आणि त्यानंतर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. हा उपाय करताना आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार थोड्या वेळासाठी उघडं ठेवायचं. घराच्या खिडक्या देखील उघड्या करायच्या आहेत.
संपूर्ण कापूर जळून गेल्यानंतर जी रक्षा उरेल ती थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला घालून द्यायचं आहे. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.